नमस्कार, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे आमच्या Taiwan Diary या नवीन सिरीजमध्ये. आज आपण बघणार आहोत 7-Eleven store, त्याबद्दल जाणून घेऊया. तैवानमध्ये दर 300 ते 400 मीटरवर हे एक दुकान उपलब्ध असते. देशभरात अनेक शाखा ह्या दुकानाच्या आहेत. तर आपण बघूया आता दुकानात काय मिळते, ह्या स्टोअरमध्ये काय काय मिळते. बघा तुम्ही हे ॲक्च्युली एक स्टोअर जर तुम्ही सगळं बघितलं इथे काय काय मिळतं आणि काय काय सर्व्हिस हे लोकं देतात, तर तुम्ही याला स्टोअर नाहीच म्हणणार, तुम्ही याला सर्व्हिस सेंटर असंच म्हणाल. इथे आपण कुरिअर करू शकतो, काही झेरॉक्स काढू शकतो, आपण आणलेलं जेवण गरम करून इथे खाऊ शकतो. निरनिराळ्या प्रकारचे फूड आयटम इथे आहेत. त्यांची हॉटेलमध्ये जसं आपल्याला जर क्विक नाश्ता करायचा असेल तर अंडी इथे उकडलेली असतात, सूप्स असतात, स्वीट पोटॅटोचे सूप्स इथे खूप छान मिळतात. नंतर कोल्ड्रिंक्स असतात, पाणी पाहिजे तर पाणी, बिसलेरीसारखं आपल्या इथे मिनरल वॉटर अवेलेबल असतं. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे वॉशरूम देखील आहेत. असं जर आपल्याला इमर्जन्सीसाठी पाहिजे असेल तर इथे या तुम्ही स्टोअरमध्ये येऊ शकता आणि त्यांचे वॉशरूम तुम्ही यूज करू शकता. नंतर इथे ATM असते. बघा तुम्ही इथे फूडचे वेगवेगळे प्रकार आहेत, देशभरातले म्हणजे जगातले वेगवेगळे आयटम इथे तुम्हाला मिळू शकतात. कोल्ड्रिंकचे नानाविध प्रकार तुम्हाला इथे सापडतील. पुन्हा जर तुम्हाला इमर्जन्सी कॅश काढायची असेल तर ATM centres इथे असतात. काही ट्रॅव्हलिंग कार्ड काढायचे असतील तर ती सर्व्हिस हे लोकं देतात. कोल्ड स्टोरेजसारखं असतं इथे. खूपच छान. म्हणजे जर एखाद्या नवीन देशातून आपण समजा नवीन देशात आलो तर हे उपयुक्त असे स्टोअर आहे, जिथे आपल्याला सगळं सामान मिळतं आणि सगळं जे काही पाहिजे ते आपण इथे करू शकतो. गुगल मॅपवर हे देखील एकदम इझिली सापडते हे स्टोअर, त्यामुळे खूप फायदेशीर होते. जर कधी तुम्ही तैवानला व्हिजिट केलं तर काही घाबरून जायचं कारण नाही आहे. 7-Eleven store शोधायचं, तिथे तुम्हाला सगळी सर्व्हिस तुम्हाला मिळेल. बघा, निवांत वेळेत इथे बसायची देखील सोय आहे.